रामकृष्ण हरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम छान लग्गी शिकणार आहे. एकदम कमी कमी वेळेत व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे लक्षपूर्वक व्हिडिओ बघा, स्किप करू नका. जास्त ओव्हर मी काही बोलणार नाही, टाइमपास तर तुमचा बिलकुल करणार नाही. वेळेचं महत्त्व मला पण आहे आणि तुम्हाला पण वेळेचं महत्त्व आहे. आणि जास्त टाइमपासमध्ये बोललं कोणी व्हिडिओ बघत नाही, यामुळे आज आपण कमी वेळेत शॉर्टली आणि एकदम बेस्ट व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि बनवणार आहे. तर लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकदम भारी लग्गी आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर लग्गी मी अगोदर वाजून दाखवतो, त्यानंतर एक एक अक्षर कमी वेळेमध्ये पाच मिनिटाच्या आत आपण व्हिडिओ एंड करणार आहे, त्यामुळे लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. लग्गी कशी वाटते आणि हो, हेडफोन असेल तर हेडफोन लावून व्हिडिओ ऐका, त्यामुळे बोलाची जे रिदम आहे, जो ताल लय आहे, जो बेस आहे तो समजेल. तर हेडफोन लावा आणि व्हिडिओ बघा. तर मी लग्गी वाजून दाखवतो आणि लगेच एक एक अक्षर समजावून सांगतो. या पद्धतीने लग्गी आहे. तर लग्गी छानच आहे, वाजवल्यानंतर समजणारच आहे, काही हरकत नाही. तर <clears throat> बोलाचे अक्षर काय आहे ते लगेच समजून घ्या. बोल आहे धागे नत्ती नक्कदिना. आपला जो स्पेशल लग्गी बोल आहे तो फक्त धागे नत्ती नक्कदिना आहे. त्यामध्ये आपल्याला जे ॲड करायचे नवीन तर ते मी सांगणार आहे. हा झाला मूळ बोल धागे नत्ती नक्कदिना. आता त्यामध्ये जे ॲड केलं आहे आपण ते काय आहे, तर त्यामध्ये ॲड केलं आहे धा तिरकिट तक ना घे ना ना. तर या पद्धतीने आहे. तर थापीवर वाजवलं तरी चालेल, चाटीवर वाजवलं तरी चालेल. आता चाटीवर वाजवल्यावर कसं वाजतंय बघा, म्हणजे गोपकीवर वाजवलं किंवा मोकळं वाजवलं तरी चालेल.
हे झालं दोन्ही पद्धतीने. तर आता वाजवायचं असेल धा तीर किट तक, गुपकीवर वाजवू शकता. अगोदर गुपकीवर कसं वाजवायचं समजावून सांगतो. धा तीर किट तक, ती र की ट त, धा तीर किट तक या पद्धतीने. ना घे ना ना, ना घे ना ना, ना घे ना ना या पद्धतीने. धा तीर किट तक ना घे ना ना आणि धागे नती नक्क धिन्ना या पद्धतीने. आणि आता चाटीवरच पण धुमाकडे वरती गुपकी न वाजवता कसं वाजवायचंय, धा मोकळं वाजवायचंय. इकडे चाट वाजवली किंवा थाप वाजवली तरी चालेल. धा धा ती, पण चाटीवर सोपं जाईल त्यामुळे चाटीवरच वाजवा. आता यात पण यात पण दोन प्रकार आहे. एक धा तिरकीट तक, जो ना घ्यायचा आहे तो थापीवर घेतला तरी चालेल, ते एक एक पद्धतीने समजून सांगतो. आता धा तिरकीट तक थापीवर आणि इकडे चाटीवर आणि मोकळं कसं वाजवायचं ते बघूया. धा तिरकीट तक, धा ती र की ट त क, धा तिरकीट तक, ना घे ना ना, ना घे ना घे ना ना, धागे नत्ती नक्क धिन्ना या पद्धतीने. धा तिरकीट तक ना घे ना ना हे फक्त चाटीवर झालं, स्पेशल चाटीवर. आता त्याच पद्धतीने थापीवर, आता ना थापीवर कसा घ्यायचा आहे ते बघा. धा तिरकीट तक, आता सगळं थापीवर घेतोय आपण. पहिला धा पण थापीवर आणि ना घे नानाचा ना सुद्धा थापीवर या पद्धतीने. तर स्पीडमध्ये कसं वाजतंय या पद्धतीने. आणि आणखी फास्ट म्हटल्यावर या पद्धतीने. तर थापीवर कसं वाजायचं, धा ती र की ट त क, धा ती र की ट त क, ना घे ना ना, ना सुद्धा थापीवर वाजायचं आहे, फक्त नाना चाटीवर घ्या. धागे न ती नक्क आणि एवढं काही नाही जमलं तर फक्त धागेनं तिनं कधी एवढं वाजवलं तरी पुरेसं आहे. या पद्धतीने वाजवण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओमध्ये कमेंट नक्की करा बोल कसा वाटला. रामकृष्ण.